अजूनही चांदरात आहे भाग चार. जरा वेळात तिचा फोन वाजला. स्क्रीनवरचं नाव पाहून तिने लागलीच फोन उचलला आणि कानाला लावला. आता पुढे. वसू, कशी आहेस ग? पूर्वाने विचारलं. पूर्वा म्हणजे तिची जीवाभावाची मैत्रीण. काय सांगणार होती ती? पूर्वा, मी ठीक आहे, पण तुला काही कळलं का साहिलबद्दल? म्हणजे नेमकं काय झालं होतं त्या रात्री? तिने बाकी गोष्टी सोडून आधी तेच विचारलं, अगदी अधीर होऊन. वसू, मी शोधायचा प्रयत्न केला ग, पण ठोस असं काहीच कळत नाहीये त्या रात्रीबद्दल. पण त्यावेळी साहिल तिथे होता हे मात्र नक्की, पूर्वाने सांगितलं. आणि ते नाकारू शकत नाहीये आपण, तसे पुरावे आहेत. हो, पण ते सगळं रचलेलं होतं पूर्वा, कुणीतरी मुद्दाम केलं होतं. मला जर आधीच माहिती असतं ना तर मी त्याला आधीच सगळं खरं खरं सांगितलं असतं. आणि जरी तो तिथे असता तरी असलं काही वागणार नाही, खात्री आहे मला, तो असं करूच शकत नाही, वसुंधरा ठामपणे म्हणाली. तुझी तगमग कळतेय मला वसू, पण हे पूर्ण प्रकरण मुद्दाम कुणीतरी दडपून टाकायचा प्रयत्न करत आहे आणि अशात आपल्यासारख्या लोकांच्या हाती काहीच लागणार नाही ग. मला वाटतं तू सगळं विसरून जावं आता. आता तुझं लग्न झालंय, तू तुझ्या आयुष्याचा विचार कर. तसंही आता काहीही केल्याने आपण गेलेला माणूस तर परत आणू नाही शकत ना. पूर्वा तिला समजावून सांगायचा प्रयत्न करत होती. तो खरंच कधीच परत येणार नव्हता. किती स्वप्न रंगवली होती दोघांनी मिळून. पूर्वाचं बोललेलं ऐकून वसुंधराचे डोळे पाणावले. पूर्वाजवळ मन मोकळं करायची खूप इच्छा झाली, पण आकाशचे आग उगणारे डोळे आठवले आणि त्याने दिलेली धमकीही. ओठांजवळ आलेले शब्द तिने तसेच गिळले. वसू, काय झालं? तू रडतीय? तिचा आवाज बंद झाला तसं पूर्वाने विचारलं. अगं किती त्रास करून घेणार आहे स्वतःला. जसा त्याचा दोष नव्हता तसा तुझाही दोष नव्हता. तू जे काही केलं ते त्याच्यावरच्या प्रेमाखातरच, पूर्वा तिला समजवत होती. वसुंधराच्या मुसमुसण्याचा आवाज येत होता. वसू, आणखी काही प्रॉब्लेम आहे का जो तू मला सांगत नाहीये? साहिलशिवाय आणखी कोणाचा विचार करणं तुझ्यासाठी अशक्य आहे, माहिती आहे मला. पण तुझ्या अशा कुठल्याही वागण्याने साहिल परत येणार नाहीये. त्यामुळे जे समोर आहे त्याचा स्वीकार कर, प्रयत्न कर आणि काळजी घे स्वतःची. आवाजावरूनच किती अशक्त वाटतेय मला, पूर्वा तिला काळजीने सांगत होती. आकाशच्या आजीने वसुंधराच्या वडिलांची आणि भावाची जबाबदारी उचलण्याच्या बदल्यात वसुंधराला लग्नासाठी तयार केलं होतं हे पूर्वाला माहिती होतं. पण समोर तिच्या भाग्यात असं काही लिहिलं असेल याची तिला जराही कल्पना नव्हती. तिच्यासोबत आणखी जरा वेळ बोलली असती तर वसूला रडू अनावर झालं असतं, म्हणून तिने फोन ठेवायचं ठरवलं. बरं ठीक आहे पूर्वा, मी आपण बोलूयात नंतर, तेवढं म्हणून तिने फोन ठेवला. फोन बाजूला ठेवून तिने डोळे मिटले. अगदी सुरुवातीपासूनचा प्रवास तिच्या डोळ्यासमोर तरळला. एक एक गोष्ट, एक एक आठवण अगदी काल घडल्यासारखी डोळ्यासमोर झरझर निघून गेली. दोन वर्षांपूर्वी संभाजीनगरमध्ये. बाबा निघते मी, आज कदाचित ना यायला उशीर होईल मला. तुमची औषधं वेळेवर घ्या पण तुम्ही, मी नाही आहे म्हणून टाळू नका.
वसुंधरा घरातून बाहेर पडताना तिच्या बाबांना म्हणाली. ठीक आहे, घेईल मी औषधं, पण जरा जास्त उशीर लागणार असेल ना तर फोन कर मला. आणि जास्त वेळ थांबू नकोस तिथे, येताना बस किंवा रिक्षा मिळत नाही मग, तिचे बाबा सुरेशराव काळजीने म्हणाले. आणि तू रे, संध्याकाळी लवकर घरी परत ये, उशिरापर्यंत बाहेर थांबायची गरज नाही. अभ्यासाची पुस्तकं सोडून मित्रांसोबत भटकत असतो. फोनमध्ये डोकं घालून बसलेल्या तिच्या भावाच्या डोक्यावर टपली मारत ती म्हणाली. त्यावर तो फक्त हसला आणि मानेने हो म्हटलं. वसुंधरा देवधर, वय तेवीस वर्ष, ग्रॅज्युएशन पूर्ण करून एका फार्मास्युटिकल कंपनीमध्ये कामाला लागलेली. नोकरीसोबतच पार्ट टाइम पोस्ट ग्रॅज्युएशनही करत होती. घरात तीन माणसं, तिचे बाबा, ती आणि तिचा लहान भाऊ. त्रिकोणी कुटुंब. वडील काही महिन्यांपूर्वीच बँकेतून रिटायर्ड झाले होते. लहान भाऊ बारावीत होता. आईचं वर्षभरापूर्वीच कॅन्सरने निधन झालेलं. वडिलांनी जवळची होती नव्हती ती सगळी जमापुंजी लावून आईचा इलाज केला, पण ऑपरेशनसाठी भरपूर पैसे हवे होते. ते जमेपर्यंत आईच्या कॅन्सरने लास्ट स्टेज गाठली आणि मग सगळंच अशक्य होऊन बसलं. खरं तर मुळात निदानच उशिरा झालं होतं, त्यामुळे आई नाही वाचू शकली. आता घरची सगळी जबाबदारी तिच्यावर होती आर्थिकरित्या. मैत्रीण म्हणायला तसं फक्त एक पूर्वा, तिची जीवाभावाची, अगदी लहानपणापासूनची मैत्रीण, तेवढीच एक होती ती तिच्या आयुष्यात तिचं मन ओळखणारी. सरळ साधी वसुंधरा, ना कुणाच्या अध्यात ना कुणाच्या मध्यात, अगदी सरळ मार्गी आयुष्य होतं तिचं. पण भविष्यात आपल्या आयुष्यात येणाऱ्या वादळाविषयी त्यावेळी तिला काहीच कल्पना नव्हती. घराजवळच्या बसस्टॉपवरून बस पकडून ती ऑफिसला आली. ऑफिसला पोहोचल्यावर नेहमीच्या सवयीप्रमाणे तिने तिची कामं करायला सुरुवात केली. कामात गढून गेलेल्या तिला लंच ब्रेक कधी झाला हेही कळलं नाही. ती डबा घेऊन कॅन्टीनमध्ये जायला उठणार तेवढ्यात तिचे सर मिस्टर राणे एका मुलाला घेऊन तिच्याकडे आले. तिच्यापेक्षा वयाने मोठा असणार तो मुलगा. मिस देवधर, हा साहिल हेड ऑफिसमधून आलाय, डेटा अनालिसिस्ट आहे. समोरचे पंधरा दिवस हा तुझ्यासोबत काम करेल. त्याला जी इन्फॉर्मेशन हवी असेल, जे डिटेल मागेल तो, ते सगळे त्याला दे. राणेंनी इन्स्ट्रक्शन दिले, ज्यावर तिने मान हलवून हो म्हटलं. तिने एकदा साहिलकडे पाहिलं. चांगले भारी फॅशनेबल कपडे घातले असले तर एखाद्या मॉडेललाही लाजवेल असाच होता तो. ती काही सेकंदासाठी त्याच्याकडे पाहतच राहिली. मिस देवधर, तुमचं नाव काय? शेवटी त्यानेच विचारलं आणि त्याच्या आवाजाने ती भानावर आली. काय म्हणालात? तिने गडबडून विचारलं. तुमचं नाव विचारलं मी, तो हलकसं हसत म्हणाला. तिची त्याच्याकडे बघताना लागलेली एकटक तंद्री त्याने मगाशीच बघितलेली. अं, माझं नाव वसुंधरा, वसुंधरा देवधर. अच्छा, मग मी तुम्हाला नावाने हाक मारली तर चालेल ना? त्याने अगदी मोकळेपणाने विचारलं. त्याच्या डब शब्दांमध्ये आणि डोळ्यांमध्ये खरेपणा होता. हो चालेल. अर्थात ती नाही म्हणणारच नव्हती. ओके वसुंधरा, पण हे वसुंधरा जरा जास्तच लांब नाही आहे नाव? मी फक्त धरा म्हणेल तुला, I mean तुम्हाला, चालेल ना? ठीक आहे, तिनेही हसून हो म्हटलं.
मला उद्या मागच्या दोन तीन वर्षांचे रिपोर्ट बघायचे होते. या कागदावर सगळी लिस्ट काढून ठेवली आहे मी. आज संध्याकाळपर्यंत काढून ठेवा, म्हणजे उद्या सकाळी आल्या आल्या मला माझ्या कामाला लागता येईल. तो अगदी तयारीतच आला होता. तिला काय करायचं आहे, तिच्याकडून काय मदत हवी आहे तेवढं सांगून तो तिथून निघून गेला. धरा, त्याने दिलेलं शॉर्ट नाव तिने स्वतःच्याच मनात एक दोन वेळा म्हटलं आणि काहीशा गोड गुदगुल्या झाल्या मनात. चेहऱ्यावर हसूही उमटलं होतं. आजवर तिच्या नावाचा वसू वसे असा शॉर्ट फॉर्म झालेला. धरा पहिल्यांदाच कुणीतरी उच्चारलेलं तिला दिलेलं नाव. दुसऱ्या दिवशीही ठरल्याप्रमाणे ती वेळेत ऑफिसला आली. त्याने सांगितलेल्या फाईल्स तिने आधीच काढून ठेवल्या होत्या, पण काही इन्फॉर्मेशन अवेलेबल नव्हती जी त्याने लिस्टमध्ये आवर्जून अगदी हायलाईट करून नोंदवली होती. म्हणून मग ती शेवटी मिस्टर राणेंकडे गेली. सर, ते मिस्टर राहील साहिल या सगळ्या टॉपिक्सवरचे मागच्या दोन वर्षांचे डिटेल्स हवे होते त्यांना, पण त्यातल्या काही फाईल्स मला भेटत नाहीये. I mean मला त्याचा एक्सेसच नाहीये. तिने तिची अडचण सांगितली. ओके, मी पाठवतो तुम्हाला, म्हणत मिस्टर राणेंनी त्या लिस्टवर नजर फिरवली. वसुंधरा अजूनही तिथेच उभी होती. तुम्ही येऊ शकता, तिच्याकडे एक कटाक्ष टाकत मिस्टर राणे म्हणाले. वसुंधरा बाहेर पडल्यावर डोक्यावरचा घाम पुसत राणेंनी कोणाला तरी फोन केला. तुला सांगितलं होतं मी, हे सगळं थांबवलं नाही तर लिमिटमध्ये तरी ठेव. आता हेड ऑफिसमधून तो माणूस आला आहे, त्याला काय सांगू मी? कुठे गेल्यात फाईल? आकाशात उडाल्या का जमिनीत गडूप झाल्या? राणे जरा वैतागतच म्हणाले. एवढं काय टेन्शन घेतो राणे, बाहेरचा माणूस आहे तो, जरा पैसे देऊन तोंड बंद कर त्याचं. याआधीही असे बरेच वेळा केलेलं आहे आपण, कितीतरी आले आणि किती गेले. आजवर कुणाला काही कळलंय का? किती वर्ष काम करतोय माझ्यासोबत आणि अजूनही घाबरतोस? ज्यांचा बिझनेस आहे त्यांनाच पत्ता नाही लागला तर हा बाहेरचा आहे, समोरचा माणूस हसत म्हणाला. ते बरोबर आहे तुमचं, पण पोरगा फार हुशार वाटतोय. बघा, जी फाईल्स मिसिंग आहे त्याच अगदी हायलाईट करून इन्फॉर्मेशन मागवलेली आहे त्याने. राणेंनी भीती बोलून दाखवली. अरे सगळ्यांची हुशारी पैशांच्या बंडलावर येऊन थांबते, याचीही थांबेल, तू काही काळजी करू नको. जास्तच समोर समोर केलं याने तर नोटांची बंडलं दाखव, गप्प बसेल, समोरून आवाज आला. ठीक आहे, बघतो मी काय करायचं ते. तेवढं बोलून राणेंनी फोन ठेवला. नेहमीसारखं यावेळी मॅनेज होण्यासारखं वाटत नव्हतं त्यांना, पण समोरचा माणूस बोलला तसा यालाही नोटांमध्ये गुंडाळून टाकता येईल असा दिलासा राणेंनी स्वतःलाच दिला. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर वसुंधरा घरी जायला निघाली. फोनवर बोलत रस्ता क्रॉस करत होती. तिचं लक्ष नव्हतं आणि समोरून एक ट्रक येत होता. मागून कुणीतरी तिचं नाव घेऊन ओरडलं म्हणून तिने वर पाहिलं. तो ट्रक अगदी तिच्या दिशेने येत होता. बस, तो चिरडून टाकणार आपल्याला या भीतीने तिने डोळे गच्च मिटले की तेवढ्यात तिला कोणीतरी बाजूला खेचलं. काही वेळ थरथरत उभी होती ती. तेवढ्यात त्याचा जोरदार आवाज कानावर पडला, अगदी ओरडल्यासारखा, रागवल्यासारखा. वेडी आहेस का तू? बघून रस्ता क्रॉस करता येत नाही तुला? युजलेस. एवढं काय त्या फोनमध्ये बघायचं असतं? तो जवळजवळ मोठ्यांदा ओरडला. आधीच घाबरलेली ती त्याचा ओरडा ऐकून रडायलाच लागली. भूतकाळाच्या पुस्तकातली पानं पलटवली जातच होती, पण तेवढ्यात कुणीतरी दारावर थाप मारली. मघापासून डोळे बंद करून असलेल्या वसुंधराने त्या आवाजाने डोळे उघडले. सुमन आलेली. ताई, तुम्हाला बरं वाटत असेल तर आजींनी आरतीला खाली बोलवलंय. हो हो, आलेच मी, ती साडी सावरत म्हणाली. असंख्य प्रश्नांचा कोलाहल शांत करण्यासाठी शेवटी देवाचाच आधार सगळ्यात मोठा असतो. त्याच्या स्तब्ध मूर्तीसमोर जरा वेळ उभं राहिलं की मनही थोडं का होईना स्थिरावतं. तिच्या बाबतीतही तेच झालं. तिने खाली येऊन आरती केली. कालपासून तिने ज्या घरात गृहप्रवेश केलेला ती वास्तू तिने साधी पाहिलीही नव्हती. अगदी पिक्चरमध्ये बघावं तसंच काहीतरी राजेशाही घर होतं ते. मोठं, मोठमोठ्याला रूम, उंची फर्निचर आणि अगदी हाय क्लास इंटेरियर. आरती झाली तसं तिने वाकून आजी आजोबांना नमस्कार केला. त्यांनी तिला सदैव सुखी राहा असा आशीर्वाद दिला. आकाशने तिच्या आयुष्यातल्या उरल्या सुरल्या शांतीचा, सुखाचा अंत करण्याचा निश्चय केलेल्या राधाबाई आणि मोहनराव तिला सदैव सुखी राहण्याचा आशीर्वाद देत होते. विचित्र परिस्थिती होती. तू आराम कर, तुझं जेवण वरच पाठवते मी. आकाशला यायला उशीर होईल. हल्ली रोजच उशिरा येतो तो. कामाचा खूप व्याप वाढलाय, त्यामुळे त्याच्यासाठी जागत बसू नको. जेवण झालं की आराम कर, आजी तिला प्रेमाने म्हणाल्या. ती गपचूप वर आली. दिवस तर निघून गेला, पण आता परत रात्री त्याला समोर जायचं या विचारानेच तिचा थरकाप उडाला. सुमन तिचं जेवण वर घेऊन आलेली. तिने नंतर जेवते म्हणून ताट टेबलवर ठेवायला सांगितलं. मन परत मागे घडलेल्या सगळ्या घटनांचा विचार करत होतं. जगाने कितीही ओरडून सांगितलं तरी माझा साहिल असा नव्हता, मुळीच नव्हता. ती वारंवार स्वतःला तेच सांगत होती. रात्री साडे अकराच्या सुमारास आकाश घरी आला. तिला झोप लागलीच नव्हती, फक्त डोळे बंद करून पडली होती ती. सुमन जेवणाचं ताट घेऊन आलेली, पण वसुंधराने हातही लावला नव्हता. तशीच सोफ्यावर बसून आपल्या आयुष्याचा हिशेब मांडत होती. तेवढ्यात दार वाजलं. तिने घाबरतच दाराकडे पाहिलं तर आकाश आलेला. डोळ्यात तोच क्रोध आणि तिरस्कार होता तिच्याविषयी. तुसभरही कमी नव्हती आली त्यात. सकाळचा प्रसंग आठवला आणि ती अक्षरशः भीतीने थरथरायला लागली. तो एक एक पाऊल टाकत तिच्याकडे येत होता. तिच्या डोळ्यात पाणी जमा झालेलं, पायही लटपटायला लागलेले. त्याने तिच्या जवळ येत एकदा तिला वरपासून खालपर्यंत निरखून पाहिलं. त्याला शक्य असतं तर डोळ्यांनीच भस्म केलं असतं तिला, अशा नजरेने बघत होता तिच्याकडे. त्याने ब्लेझर काढून सोफ्यावर टाकलं. टाय लूज करत स्वतःला सोफ्यावर झोकून दिलं. ती अजूनही तशीच वाघाच्या तावडीत सापडलेल्या सावजासारखी तिथेच उभी होती. त्याने शूज न कहाटताच पाय समोरच्या टेबलवर ठेवले आणि एकावर एक फोल्ड करून आणखीनच रेटून बसला.
जा, समोरच्या कपाटातून व्हिस्कीची बॉटल काढून आण. तो जवळजवळ तिला ओरडूनच म्हणाला. ऑर्डर सोडल्यासारखी एखाद्या हॉटेलमधल्या वेटरवर ओरडावं तसं. ती क्षणभर तशीच उभी राहिली. त्याची दहशत मनात एवढी बसलेली की कानापासून मेंदूपर्यंत काही पोचलंच नव्हतं. तशीच गडबडलेली, भांबावलेली तिथेच उभी होती. ए, ऐकू आलं नाही का? तो आणखीनच मोठ्याने ओरडला. तिची तर भीतीने गाळण झालेली. तिने पावलं समोर टाकत कशीबशी थरथरत्या हाताने कपाटातून व्हिस्कीची बॉटल काढून आणली. हात आणि बॉटल दोन्ही थरथरत होते. अरे वा, व्हिस्की कुठली ते कळतं वाटतं तुला. चल आता एक मस्त पेग बनव, कडक, तुझ्यासारखा. तो तिच्याकडे पाहत छद्दीमपणे हसत म्हणाला. तिने थरथरत्या हाताने दारू ग्लासात ओतली. त्याच्या शब्दांची किळस वाटत होती तिला. बर्फ काय टाकायला तुझा बाप येणार आहे का? तिला थांबलेलं पाहून त्याने म्हटलं. त्यावर गपचूप तिने फ्रीजमधून बर्फ काढून आणला आणि ग्लासमध्ये टाकला. चल उचल आता तो ग्लास आणि पिऊन टाक सगळं, तेही एका घोटात. तो अगदी शांत पण जरब असलेल्या आवाजात म्हणाला. नजर अजूनही तिच्यावर खिळली होती. त्याचं बोलणं ऐकून तिने पाण्याने डबडबलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. काही क्षणांसाठी त्याला तिच्या डोळ्यांमध्ये तिची आर्जव, केविलवाणेपणा, दुःख दिसलं, पण फक्त तेवढ्या क्षणापुरतंच. दुसऱ्या क्षणी त्याने आवाज वाढवला. पी म्हणतो ना, चल उचल तो ग्लास आणि लाव ओठांना. मी मी नाही मी नाही पीत. ती रडत, घाबरत, अडखळत कशी तरी म्हणाली. काय पीत नाहीस तो? बाहेर तुझ्या चाहत्यांबरोबर तर पीत असते, मग लग्नाच्या नवऱ्या बस समोर बसून पिताना लाज वाटतेय का? तो हसतच तिला म्हणाला. नाही, मी मी खरंच नाही पीत हो, विश्वास ठेवा माझ्यावर. मला मला नको. एवढं बोलून ती तिथून उठणार तोच आकाशने तिच्या पदरावर आपल्या बुटाचा पाय ठेवला. पदर खेचला गेला आणि खांद्या वेगळा झाला. तिने मागे वळून पाहिलं तर पदराचं टोक त्याच्या पायाखाली होतं. तिने पटकन दोन्ही हाताने स्वतःला झाकायचा प्रयत्न केला. त्यावर तो परत हसला. त्याने त्याचा पाय तिच्या पदरावर ठेवतच दारूचा ग्लास एका घोटात संपवला आणि तो खाली आदळला. ग्लास खाली ठेवून तो उठला. ती अजूनही स्वतःला तशीच दोन्ही हाताने झाकायचा प्रयत्न करत होती, पण यावेळी डोळ्यांमध्ये दुःख, वेदना यासोबत रागही होता त्याच्यासाठी. तिचा नाईलाज होता त्याच्याशी लग्न करणं. तिला या लग्नापासून तशाही काही अपेक्षा नव्हत्या, पण असलं काही तिच्या कल्पनेच्या पलीकडलं होतं. तो उठून आणखी तिच्या जवळ आला तसं तिने अंग चोळून घेतलं. त्याने तिची हनवटी आपल्या बोटांमध्ये करकचून पकडली. तिने ती वेदना गिळून तोंडातून आवाजही काढला नाही. तिचा चेहरा त्याने वर केला. चल इकडे बघ, वर माझ्याकडे, आणि लक्षात ठेव, तुझ्यासारखीला हात लावणं तर दूर, मी माझ्या वाऱ्यालाही उभं करत नाही. एवढा सती सावित्रीचा आव बाहेर जगाला दाखवायला ठेव, कारण मला तुझा खरा चेहरा कळून चुकला आहे. एवढं बोलून त्याने तिला जवळजवळ खाली ढकलून दिलं आणि ताड ताड बुटांचा आवाज करत तिथून निघून गेला.
ती तशीच खाली बसून कितीतरी वेळ रडत होती. आपल्या नशिबाला कोसत होती. नको हे आयुष्य, संपवून टाकावं एका दमात. मनात वारंवार हाच विचार फिरत होता. निघून जावं आपल्या साहिलकडे, तेच वाटत होतं. त्याच विचारात कधीतरी तिला झोप लागली. पहाटे तिला जाग आली त्यावेळी रूममध्ये ती एकटीच होती. रात्रीच्या आठवणींनी अंगावर परत काटा आला. काहीतरी निश्चय करून ती जागेवरून उठली. आकाश सकाळी लवकरच घराबाहेर पडलेला. तिने आंघोळ केली, फ्रेश झाली आणि ती खाली आली. समोर आजी आणि आजोबा बसले होते. आजी, मी बाबांना भेटायला जाऊ का? तिने अगदीच खालच्या स्वरात विचारलं. जा ना बाळा, पण आता तुला कसं वाटतंय? आजींच्या आवाजात तीच तशीच माया होती. त्यांनी जवळ येत तिच्या डोक्यावरून हात फिरवत विचारलं. ठीक आहे, आवाजात शक्य तेवढा ओलावा आणून तिने उत्तर दिलं. तसंही आकाशच्या वागण्यात त्या बिचाऱ्या माऊलीचा काय दोष होता? तिला तर कल्पनाही नव्हती. त्यामुळे आजींविषयी तिच्या मनात कुठलीच कडी नव्हती. आजी, तुमचं सगळं सामान आवरलेलं बघ, सुमन बाहेर येत म्हणाली. आणि छोट्या मालकीनबाई नी रात्रीचं जेवणही केलं नाही हे सांगायलाही सुमन विसरली होती. काय गं, जेवण का नाही केलंस? अगं आधीच अशक्त आहे मी. डॉक्टर काय म्हणाले माहिती आहे ना? त्याच अशी जेवली नाहीस तर आणखी कमजोर होशील. काही प्रॉब्लेम आहे का? आकाश काही म्हणाला का तुला? त्यांनी हळू आवाजात काळजीने विचारलं. आकाशचं नाव घेतलं तसं तिचं अंग पुन्हा एकदा भीतीने शांत झालं. नाही, काही नाही. पण आजी, तुम्ही कुठे जात आहात? त्या सामानाकडे आणि आजींकडे पाहत तिने अधीरतेने विचारलं. राधीबा राधाबाईंना काहीच माहिती नव्हतं. आकाश तिच्याशी जे वागतो आहे त्याचा तिचा एक आधार वाटत होता असं वसुंधरा म्हणाली. अगं हो, गावी जायची तयारी आहे. आम्ही किती दिवस राहायचं? आधी असायचो इथे, पण आता मन नाही म्हणून गावी जात आहोत. उद्याला निघू. तुमच्या लग्नाच्या निमित्ताने बऱ्याच दिवसांनी गावाला यावं वाटलं. आता मात्र असं करणार नाही. त्या विस्तारल्या आकाशच्या वागण्याला तर काहीच पारावार राहणार नव्हता. तिने मनाशी ठरवलं आणि ते आणखीनच पक्कं केलं. आजी थांबा ना आणखी काही दिवस, ती आर्जवी स्वरात म्हणाली. आजीचा आधार आवाज दाखवून ती काही दिवसांसाठी बोलली. बाळा, परत येऊ आम्ही, आणि तुला आठवण आली ना की तूच ये गावाकडे. खूप मोठं घर आहे तुझं. वडिलोपार्जित संपत्ती आहे. आकाशला तर ओळख नाही. कुणीतरी लक्ष द्यायला हवं तिकडे. मी किती दिवस करायचं? माझ्या पोराचा खूप जीव होता या घरात, म्हणून विकून टाकायची इच्छाच नाही कधी. सागर होता त्यावेळी तो यायचा आधूनमधून, पण आता बोलून त्याचा संगीत थांबला. सागरचा उल्लेख होताच परत तिचे डोळे भारावले. त्याने अजाने डोळे मिटले. बरं तू जा, तुझ्या वडिलांना विचार ये. पण आधी नाश्ता कर, त्या डोळे पुसत म्हणाल्या. त्यांचं हे प्रेमाने वागणं पाहून तिचा ऊर भरून आला. तिची खायची तर अजिबात इच्छा नव्हती, पण त्यांचं मन राखण्यासाठी, मान ठेवण्यासाठी तिने थोडंसं खाल्लं. वसुंधरा आणि आकाश यांचं सगळं काही नॉर्मल नाही.
हे राधाबाईंनाही माहिती होतं. पण तरीही नवीन नातं आहे, जरा वेळ लागेल असं वाटलं होतं त्यांना. पण तिचं असं नवऱ्यासारखं वागणं, आकाशचा अलिप्तपणा त्यांच्या नजरेतून दिसला नव्हता. तो स्वतः तिच्यासोबत लग्नाला तयार झाला होता, पण त्यांना आकाशवर पूर्ण विश्वास होता. कधीही कुणाला न दुखवणारा तो स्वतःच्या बायकोसोबत कधीच काही चुकीचं वागणार नाही हे त्यांचं ठाम मत होतं. आणि म्हणूनच त्यांनी गावी जायचाही निर्णय घेतलेला. सागर नंतर पूर्ण बिझनेसची धुरा त्याने एकट्याने हातात घेतली होती. त्याच्या कामाचं टेन्शन असावं, तसंही वसुंधरा कुठल्या परिस्थितीत लग्नाला तयार झाली आहे हेही राधाबाईंना माहिती होतं. तिच्याशी तर त्या बोलल्या होत्या, पण एकदा आकाशशीही बोलून घ्यावं म्हणजे काळजी मिटेल असा त्यांच्या भोळ्या मनाने विचार केला. वसुंधरा घरी जायला निघाली. राधाबाईंनी गाडी आणि ड्रायव्हर सोबत पाठवला. आता इनामदारांची सून होती ती. बस किंवा रिक्षाने प्रवास नव्हत्याच करू देणार त्या तिला. बिल्डिंग खाली तिची गाडी थांबली आणि ती गाडीतून उतरली. एवढी आलिशान गाडी पाहून शेजारी पाजारीही कुजबूज करू लागले. वसुंधरा जिन्यातून वरती जात होती तर शेजारच्या बाईंचं बोलणं कानावर पडलं. बापरे, आज एवढ्या महागड्या गाडीतून आली आहे. एवढा पैसेवाला कुठून गंडवला माहिती नाही. दिसायला तर साधीभोळी वाटत होती. रूपाची जादू, दुसरं काय, भुलवलं असेल एखाद्याला, दुसरी जण म्हणाली. कसली रूपाची जादू, या पोरी अशाच असतात. पोरांना फसवतात आणि मग काहीतरी कारण सांगून ब्लॅकमेल करतात. नाहीतर एवढा धनाढ्य पोरग यांना कुठे गवसायचा. खाण्यापिण्याचे वांदे होते यांचे. आजकालच्या पोरी म्हणा आणि हात जोडा, पोरांपेक्षा दोन पावलं समोर आहेत या असल्या सगळ्या गोष्टींमध्ये. पहिल्या बाईने दुसऱ्या बाईच्या उत्तरावर आणखी ज्ञान पाजळलं. कसं असतं ना, लोक आपल्या मनाचे तर्क लावून मोकळे होतात आणि ते तर्क बोलूनही दाखवतात, वास्तवाची जाण नसताना. लोकांच्या तोंडाला कुलूप नसतं म्हणतात तेच खरं. वसुंधराने त्या सगळ्या बोलणं ऐकलं. डोळे पुसत दारावरची बेल वाजवली. विशालने, तिच्या भावाने दार उघडलं. तिने आत पाऊल ठेवताच तिचे डोळे उघडेच राहिले. घराचा पूर्ण चेहरा मोहरा बदलला होता. आधी अगदी मोजकं सामान होतं तिच्या घरात, पण आता उंची फर्निचर, मोठा टीव्ही, फ्रीज, किचनमधलं सामान सगळं काही बदललं होतं. मागच्या दोन दिवसात तिच्या घराचा अगदी कायापालट झालेला. ती तर आश्चर्याने सगळीकडे पाहतच राहिली. अगं ताई, आपलंच घर आहे, विश्वास बसत नाही आहे ना तुझा? विशाल दार लावत तिच्याकडे पाहत हसून म्हणाला. बाबा कुठे आहे? तिने चप्पल काढून पहिले तो प्रश्न केला. आत आहेत, डॉक्टर आले आहेत त्यांना चेक करायला. ते ऐकून वसुंधराला काळजी वाटली. का, काय झालं? ती लगबगीने आतल्या दिशेला जायला निघाली. अगं काही नाही, तुझ्या आजी सासूंचे उपकार. मला म्हणाल्या आता दगदग करत डॉक्टरांकडे जायची नाही, गरज नाही. रुटीन चेकअपसाठी डॉक्टरच घरी येतील. ती रूममध्ये पोहोचली तेव्हा तिचे बाबा म्हणाले.
डॉक्टर जाणार तर ती डॉक्टरांच्या मागे गेली, तिच्या वडिलांच्या तब्येतीची चौकशी करायला. डॉक्टर, कशी आहे आता बाबांची तब्येत? तिने काळजीने विचारलं. अं, वसुंधरा, खूपशी इम्प्रूव्हमेंट नाही, पण खालावलेली नाहीये. He is quite stable now. उपचार आपल्याला सुरूच ठेवावे लागतील. औषधही घेतच राहावं लागेल त्यांना. टेन्शन नाही सहन होणार पण, हे मात्र कन्फर्म. त्यामुळे त्यांना नेहमी खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. स्ट्रेस त्यांच्या तब्येतीसाठी अजिबात योग्य नाहीये. मी आधीही म्हणालो आहे. डॉक्टर म्हणाले. त्यावर तिने मान हलवली. डॉक्टर, तुमची फीज? तू त्याची काळजी करू नको. इनामदार मॅडमनी सगळी सोय आधीच करून ठेवलेली आहे. तू फक्त त्यांच्या तब्येतीची काळजी घे, दुसरं काहीच नाही. डॉक्टर म्हणाले आणि निघून गेले. खरं तर वडिलांना आणि भावाला विश्वासघात घेऊन हे शहर सोडून जावं असा विचार केला होता तिने. रोजच्या नरक यातना भोगण्याची शक्ती नव्हती राहिली तिच्यात आता, आणि मरणही पत्करू शकत नव्हती. तसं केलं असतं तर हे दोघं उघड्यावर पडले असते. पण इथे तर चित्रच वेगळं होतं. राधाबाईंनी निर्माण करून दिलेल्या सुखसोयींमध्ये तिचे वडील आणि भाऊ दोघंही चांगलेच रमले होते. आजचा भाग कसा वाटला ते नक्कीच सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.